आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा. मिरजेतील सराफकट्टा येथील आर के ज्वेलर्स या सोन्याचे दुकान अज्ञात चोरांनी लुटले. पत्रा उचकटून दुकान लुटल्याने सराफी मार्केटमध्ये भीतीचे वातावरण. मिरजेतील शनिवार पेठ सराफ कट्टा बारा इमाम दर्ग्यासमोरील बोळात राहुल कदम, राहणार मिरज, यांचे आर के ज्वेलर्स हे सराफी दुकान आहे. त्यांनी रोजच्यासारखे आपले सराफी दुकान बंद करून आपल्या घरी गेले असता रात्रीच्या वेळेस काही अज्ञात चोरट्यांनी येऊन दुकानावरून पत्रा उचकटून आत प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. सकाळी दुकान उघडल्यानंतर राहुल कदम यांना ही घटना समजताच मिरज शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यानंतर मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तसेच यावेळी श्वानपथक आणि ठसे तज्ज्ञ यांना पाचारण करण्यात आले. यावेळी श्वान हे दुकानाच्या गोल फिरून काचेचा गणपती, स्फूर्ती चौक, शनिवार पेठ या ठिकाणापर्यंत श्वान जाऊन थांबले. ही चोरीची घटना घडल्याने सराफकट्टा या ठिकाणी भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अधिक तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.